भरपूर दिवसाचा पेंडिंग ब्लॉग आज आपला हा पूर्ण होणार आहे. हे कधी उघडलं बाबा? आता नांगरणी चालू होती, बघितलीत ना मागे, तो पॉइंट रिस्की आहेच. आता तिथे भात लावतील ते. प्रेझेंटिंग कसमाळ. आता हा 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 टकले आहे ना, लाल हेल्मेटवाला हाच होता ना, असाच कुठला तरी हेल्मेटवाला होता, इतका घाणेरडा चालवत होता. लिटरली इंटरसेक्शन आला होता, एक राईट टर्न होता, त्या बाईने अगदी ना या रिक्षाच्या कडेला म्हणजे इतका जवळ येऊन टायरच्या इथे येऊन त्याने राईट मारलाय विदाऊट इंडिकेटर. आणि जस्ट मी तेव्हा कॅमेरा चालू करणार होतो, बट मी केला नव्हता, ना तर रेकॉर्ड झालं असतं, तुम्हाला दाखवला असतंच मी. आता हिंदीत बोलू की मराठीत बोलू कळत नाही, बट आपण थोडा कोकण पट्ट्या साईडलाच जाणार आहोत. ॲक्च्युअल कोकण नाही जाणार आहोत, बट कोकण पट्ट्यातच जाणार आहोत. सो आपण मराठीतच बोलूया. मी हा ब्लॉग हिंदीमध्ये शूट करायचा विचार केला होता, बट मराठीतच बोलूया. भरपूर दिवसाचा पेंडिंग ब्लॉग आज आपला हा पूर्ण होणार आहे. भरपूर दिवसापूर्वीची ही पेंडिंग राईड आज कंप्लीट करतोय आपण, ती म्हणजे कसमाळ. पाऊस येतोय जातोय येतोय जातोय आणि त्यात आपला रेनकोट होता नव्हता, म्हणजे नव्हताच पहिले. तो ऑर्डर करण्याच्या चक्करमध्ये आणि तो रायनॉक्सचा स्पेशली ऑर्डर करण्याच्या चक्करमध्ये ना थोडा आपल्याला लेट झालं. जॅकेट वरचा रायनॉक्सचा भेटला आणि खालची पॅन्ट डिकॅथलॉनची आहे. हे रायनॉक्सवाले ना पॅन्ट अवेलेबलच करत नव्हते आणि नंतर जेव्हा पॅन्ट घेतली मी डिकॅथलॉनवरनं, त्याच्यानंतर या लोकांनी मेल पाठवले आणि एस एम एस करतात, your pant is available right now. म्हटलं आता काय घेऊन उपयोग आहे, आता काय बोलून उपयोग आहे. आणि आता घेतली तर पाऊसच नाही, गेले तीन चार दिवस पाऊस नाहीच आहे मुंबईमध्ये, डोंबिवलीत नाही आहे. सो ही अर्धवट राहिलेली जी राईड होती, जी म्हणजे अर्धवट राहिली ना, अर्धवट बोलता येणारच नाही, इन कम्प्लीटच सुरूच नव्हती केली. सो ती राईड आज आपण करतोय विदाऊट पाऊस, because he ride पावसात ठरवली होती मी, पाऊस असताना मी जाणार होतो असं ठरवलं होतं, बट पाऊस नाही आहे. ही काय अर्ली मॉर्निंग राईड नाही आहे ज्याच्यात तुम्हाला फक्त अंधार अंधार आणि अंधारच दिसेल. जे आपण पहिले अर्ली मॉर्निंग राईड करायचो ती तशी वाली राईड नाही आहे. आज तर मी निवांत उठलोय, म्हणजे निवांत म्हणजे काहीच्या काहीच निवांत. आता तुम्हाला तिथे मीटरवर दिसत असेल आणि इथे सुद्धा दिसत असेल नाईन थर्टी वन झालेले आहेत. म्हणजे मी किती निवांत उठलोय या राईडला ते तुम्हाला अंदाज आलाच असेल. का निवांत मी कधीच राईडला कुठल्या गेलेलो नाही आहे, काही तयारी केली नव्हती आणि जवळ जायचंय म्हटल्यावर काय एवढं घाई करायची गरज नाही आहे. खरं म्हटलं तर मॅक्स टू मॅक्स दोन ते तीन तासाचा प्रवास आहे. ऑलमोस्ट आत्तापर्यंत तरी माझा प्लॅन कॅन्सल पण होत होता, म्हणजे मी विचार करत होतो की जाऊ दे नको जाऊया, बट म्हटलं नाही, आपल्या व्ह्युअर्सला आणि सबस्क्रायबर्स लोकांना व्हिडिओ देणं गरजेचं आहे. By the way, last vlog तुम्ही बघितला असाल शॉपिंगवाला, कसा वाटला तुम्हाला तो कमेंट करून सांगा तुम्ही. मी मजाक मजाकमध्ये खरं सांगतो तुम्हाला, मी मजाक मजाकमध्ये तो शूट करायला गेलो होतो, बट तो झाला चांगला, वे बऱ्यापैकी रँक झाला. अपेक्षा नव्हती मला, बट झाला चांगला रँक झाला. हे असंच असतं कधी कधी, असं ना प्लॅन करून केलेले व्हिडिओज होत नाहीत प्रॉपर आणि तुक्का मारलेले व्हिडिओज ना बिनकामाचे रँक होतात, बिनकामाचे. आता हा वाला ब्लॉग कसा रँक होतोय काय माहिती. सो मजा घेऊया या राईडची, मजा घेऊया. पाऊस आला तर पावसाची, पाऊस आला तर उत्तम. थोडं नेचरवाला फील आला पाहिजे, because nature enjoy करायला मी निघालेलो होतो. म्हणजे प्लॅन तर तोच होता कसमाळचा, इसुझू. तो बघूया आता कसा काय प्लॅन होतो. पाऊस आला तर बेटर आहे, ना आला तरी पण बेटर. प्रॉब्लेम काय माहिती आहे, आता धूळ इतकी उडायला सुरुवात झाली आहे ना या पाऊस नसल्यामुळे, ते डोळ्यात जाते आणि इरिटेट होतं, इरिटेट. आणि हे खड्डे ना, आई शपथ तुम्हाला सांगतो, घाणेरडे आहेत. गरज पिचकारी गाईज, पिचकारी. हा काढा हेल्मेट काढा, कशाला पाहिजे हेल्मेट. लागले ना की मग समजेल. If you know you know. मला काय म्हणायचंय, काय लागणार ते तुम्हाला माहिती आहे. सो तुम्ही पण एन्जॉय करा हा ब्लॉग, मी पण एन्जॉय करतो होपफुली. एवढं लेट निघायचे यार, खरंच मला सवय नाही आहे, मला कसं तरी वाटतंय. म्हणजे लिटरली आज मला अं, काय बोलतात ते, फील नव्हती येत अशी. ठीक आहे, आपने अं, आवडी का गोष्ट आहे, म्हणजे आवडीची काय चाललंय, हिंदी मराठी मिक्स, आवडीची गोष्ट आहे.
क्या कर रहे हैं यार?
सो करायला काय ॲट the end मजा येणारच आहे, ते माहिती आहे मला. राईड गरजेची होती, ती आपण आज करतोय आणि आपण एन्जॉय करूया. ते बघा काय इथे ना, अं, काल का परवा अं, एक टँकर, टँकर नाही बोलता येणार, कंटेनर उलटा झाला होता ऑइलचा. का डेंजर लेवलचा ऑइल पसरला होता ना, लिटरली भरपूर लोक तिथे ॲक्च्युली खरं म्हटलं तर मेली. पूर्ण हे इथे हे ना अं, तेलाने भरलं होतं. नंतर सगळं साफ बीप करण्यात आलं. इथे का कुठल्या साईडला होतं माहीत नाही एक्झॅक्टली, बट ह्या साईडलाच कुठेतरी होतं. सकाळ सकाळी अं, तो कंटेनर पलटी झाला होता आणि सगळं तेल पसरलं होतं. दोन तीन स्कूटीवाले पण I guess पडले, म्हणजे न्यूजमध्ये पण दाखवले ते. And we are officially at our intersection, favourite intersection. इथून आपण घेतो काय आहे mumbai goa highway. ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ mumbai goa highway तुमच्यासाठी हजर आहे. स्वागत आहे तुमचं.
हे कधी उघडलं बाबा? आतमध्ये स्लाइड्स वगैरे पण आहेत, वॉटर पार्क टाईप आहे एकदम. जाना पडेंगा एक बार. मोटो ब्लॉगची मजा काय असते ना ते तर मी प्रत्येक ब्लॉगमध्ये बोलतो की एक वेगळाच वाईब असतो तो, एक वेगळीच मजा असते, वेगळाच माहोल क्रिएट होतो. आणि देवा ती कॅमेरा मागची बडबड सगळ्यात इम्पॉर्टंट आणि एक most exciting part of moto vlog, जे मला जास्त आवडते, म्हणजे जी मी एन्जॉय करतो. मला ना समोरासमोर जे असं फ्रंट व्लॉगिंग करतात ना ते पण इतकं आवडत नाही, बट जी कॅमेरा मागची जी बडबड असते ना, आई शपथ सांगतो तुम्हाला, इतकी मजा येते ना या मोटो व्लॉगमध्ये. ती मागची बडबड, ती स्टोरीज सांगणं, काय ना काहीतरी गप्पा गोष्टी करणं, इथल्या तिथल्या गोष्टी दाखवणं आणि जोक्स भारी होतात हा त्यात. हे एक प्लस पॉईंट हा आहे की मोटो व्लॉगमध्ये ना सडन जोक्स भरपूर होतात. बस कॅमेरा ऑन पाहिजे, बाकी मजेही मजे आहे. हायवे जरा बदलल्या बदलल्यासारखं का वाटतोय मला एकदम. हे झाडं लावलीत, खजूरची झाडं आहेत, खजूरचीच आहेत ना ही. चला चांगलं आहे, काहीतरी चांगलं तरी करतात, झाडं लावतात तीच मेहरबानी आहे, भले मग ती खजूरची का असे ना. आता रिसेंटली एक महिन्या अगोदर I guess Kumbhe वॉटरफॉलला एक मुलगी दरीत पडली. सो तो सीन तर तुम्ही ऐकला असेलच, बऱ्याच लोकांनी ऐकला असेलच, सगळ्यांना माहिती असेलच प्रॉपर. तो प्लॅन पण आपला होता, गेली तीन वर्षापासनं तो प्लॅन चालू आहे, बट तो कधी झालाच नाही. आणि ज्या वेळेला मी तो करायचा ठरवला होता, ऑलमोस्ट सगळं फिक्स होतं, तेव्हा असा सीन झाला की मुलगी पडली. ॲक्च्युअलमध्ये तो पॉईंट तर रिस्की वाटतोच, तो पॉईंट रिस्की आहेच नाही यातला भाग नाही, भरपूर रिस्की पॉईंट आहे तो. फॉग असेल, धुकं असेल, ढग असतील, पाऊस पडतोय तर जाण्याची गरज नाहीये. तर त्या विषयावर बोलून फायदा नाहीये. ती ॲक्च्युली ती आता या जगात नाहीच आहे, तर तरी पण जाण्याची गरज नव्हती. जर एवढं रिस्की होतं तर गरज नव्हती. एका रीलसाठी ती इन्फ्लुएन्सर होती, सो एका रीलसाठी तिथे जाऊन ते स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तो रिस्क घेणं इतका काय गरजेचं नव्हतं असं मला तरी वाटतं. हा टॉपिक बोलणं गरजेचं का होतं माझ्यासाठी, कारण का माझे व्हिडिओज बघून बरीच लोकं इन्फ्लुएन्स होत असतील. आत्तापर्यंत मी तरी एवढी रिस्क कधी घेतलेली नाहीये आणि मी घेणारही नाही. मी ते मी स्वतः जेव्हा जाणार होतो तेव्हा पण मी विचार केलेला, जर खाली असेल, प्रॉपर असेल तरच मी जाणार, नाही तर मी जाणार नाही. दुसरा पॉईंट पण होता तिथे जिथनं वॉटरफॉल ॲक्च्युअली क्लिअर कट असा दिसतो विदाऊट एनी रिस्क, तिकडनं बघू शकत होते ते लोकं, बट ती तिकडे गेली आणि काशी करून झालं सगळं. आता काय बोलण्यात फायदा नाही. बट मी एक सांगतो, जर तिथे जात असाल तर भर पावसात जात असाल तर रिस्क घेऊ नका. पाऊस जास्त असेल तर रिस्क घेऊ नका, तेवढी गरज नाही आहे आपल्याला रिस्क घ्यायची.
Much, much, much later.
आत्ताशे फॉर्टी नाईन किलोमीटर्स झालेले आहेत म्हणजे, आणि ऑलमोस्ट आपण पेनला पोहोचत आलो आहे आणि जिथे तिथे रस्त्याची कामं चालूच आहेत. सो एवढे काही सिनेमॅटिक शॉट्स घ्यायला भेटणार नाहीत. पण ज़्यादा कुछ एक्सपेक्ट मत करो रे बाबा, वो भी mumbai goa highway पे जितना मिलेगा उतना देखो. mumbai goa highway अगं बाय, हे नवीनच आहे.
मला हे कळत नाही, हे चालू कशाला ठेवलंय? जर तुम्हाला एवढीच खोदायची हौस आहे तर रोड बंद ठेवा ना, तिकडनं टाका ट्रॅफिक. कठीण आहे, कठीण. मुंबई गोवा हायवेचं कठीण आहे. मध्ये ना मी फेसबुकवर एक कोट असते ना ते वाचलं होतं, त्याच्यात म्हणणं असं होतं की helmet, P U C, licence सगळं पाहिजे. Helmet, P U C, licence सगळं व्यवस्थित पाहिजे, भले रोड नांगरलेल्या शेतासारखा का असेना. तशी सेम हालत मुंबई गोवा हायवेची आहे. नांगरलेलं शेत, आता नांगरणी चालू होती, बघितलीत ना मागे, आता तिथे भात लावतील ते चिखल करून. म्हणजे लिटरली यांना लाजा नाही आहेत. हे लोक स्पीड गन वगैरे हे सगळं लावून इथे लोकांचे चलान वगैरे कापतायत आणि रस्ते धड नाही आहेत, यांचे टोल रेडी आहेत रस्त्यांच्या पहिले. ऑलमोस्ट या मुंबई गोवा हायवेला ना आत्ता ऑलमोस्ट ना रत्नागिरीपर्यंत तरी तीन का चार टोल लागतात. सगळे टोल रेडी आहेत, ऑलमोस्ट रेडी कंडिशनमध्ये आहेत. आधी हाच रोड धड नाही आहे, त्यात आता नवीन काय पराक्रम काढले तर कोकण कोस्टल रोड काढणार आहेत, कोकण एक्सप्रेस वे. तुम्हाला हा रोड आधी धड मेंटेन करता येत नाही आणि तुम्ही कोस्टल रोड कसले बनवताय, एक्सप्रेस वे कसला बनवताय कोकणात. अशी कंडिशन आहे, बॅड कंडिशन आहे, बॅड. तुम्हाला हा वाला पॅच आता चांगला वाटत असेल, बट हा पण काय एवढा काय सुपर्ब नाही म्हणता येणार आहे. एवढी घाण क्वालिटी आहे ना या रोडची, काय लेवलिंगच नाहीये. तुम्हाला फक्त वरवर ते दिसतंय की चांगला आहे, सिमेंटचा बनवला आहे, द्या असा तसा, घंटा काय नाही आहे ते. गाडी किती वॉबल होते आणि किती नाही ते चालवणाऱ्याला माहिती पडतं. बोलता बोलता आपण ऑलमोस्ट पेणला पोचलो. खरं तर हे सगळं बघण्यासाठी कोकणात येणं मस्त आहे, पावसात तर जास्तच. आणि हेच ग्रीनरी वगैरे सगळं बघण्यासाठी हा कसमाळचा प्लॅन मी बनवला होता. उन्हाळ्यात कसं हे सगळं एकदम ऑरेंज येलो सगळं असं एकदम करपल्यासारखं दिसतं ना, आता बघा किती छान आहे. This is Konkan. आज लिटरली मी एकदम रिलॅक्स आहे, एकदम रिलॅक्स. मला काय पडलेली नाही आहे, मला लेट होतंय, नथिंग. जवळचा स्पॉट निवडल्याचा फायदा. आज बेस पण दुखणार नाही एवढा. खरं म्हटलं तर ॲक्सिडेंट झाल्यानंतर आपण बाईकला क्विकीला गावी घेऊन गेलोच नाहीये. दोन तीन वर्ष होत आली असतील, ऑलमोस्ट तीन वर्ष तरी झाली असतील ॲक्सिडेंट होऊन. त्याच्यानंतर क्विकीला आपण गावी घेऊन गेलोच नाहीये. ॲक्सिडेंट तिथेच झाला होता रत्नागिरी. पण लवकरच आपण कोस्टल रूटवाली एक प्रॉपर आठ दहा दिवसाची राईड प्लॅन करूया आणि एक्सप्लोअर करूया. ॲक्च्युली ना इथला एरिया ना भरपूर बदलला आहे आता. पहिले लिटरली mumbai goa highway कळायचा कुठनं कुठे चाललोय, कसं चाललोय. आता घंटा कोण सांगू शकत नाही. अजून तर बरेच फ्लायओव्हर वगैरे बनायचे बाकी आहे, ते बनतील तेव्हा तर अजून गोंधळ होणार आहे. मार्केट रोडमधनं घुसवायला लावते गुगल मॅप. मागचा डेपोवाला रोड आहे हा, आतला बाजारात आणला मेलीने. पेणवरनं आठवलं, डोकं पेण होतंय का तुमचं? डायलॉग माहिती असेल कुठल्या पिक्चरमधला आहे तो, त्याचा पार्ट टू येतोय वीस सप्टेंबरला. पण ना मला ना स्टोरीमध्ये जरा गोची वाटते, टू बी ऑनेस्ट सांगतो, स्टोरी थोडी पानचट असू शकते, एट्टी पर्सेंट मला वाटते. चांगली निघाली तर उत्तमच आहे, ठेवली असेल त्यांनी लेगसी ती तर उत्तमच आहे. बट मला थोडं असं डिस्क्रिप्शन जो असतो ना, आपण ब्रीफ बोलतो ना, बुक माय शोवर जो तो ब्रीफ त्या लोकांनी जो लिहिला आहे ना, त्याच्यावरनं मी थोडासा जरा जज केलं. बट काय नो हेट, सगळ्यांचा आवडीचा पिक्चर आहे तो, माझा सुद्धा. मला तर वाटत नाही की कोण महाराष्ट्रात असा कोणही एकही व्यक्ती असेल, कोकणातला स्पेशली असा एक कोणीही व्यक्ती असेल जो तो पिक्चर बघायला थिएटरमध्ये जाणार नाही. सगळेच बघायला जातील, तो हाऊसफुल असणार शंभर टक्के. आणि तो असलाच पाहिजे. मराठी पिक्चर्सला, मराठी मूवीजला, मराठी नाटकांना सपोर्ट केलंच पाहिजे. म्हणून तर आपण मराठीमध्ये ब्लॉग करतोय. एवढ्या आतमध्ये मी पेणच्या कधी आलो नव्हतो, पहिल्यांदाच येतोय मी. म्हणजे ऑलमोस्ट महाडच वाटतंय मला हे. महाड आपल्याला प्रॉपर माहिती आहे, क्योंकि अपना और महाड का संबंध ही अलग है. अपने मामा का गाव जो है, गाव गाव राहिलाच नाही आहे, सिटीच बनत चाललेली आहे सगळीकडे. Building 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 and building, बिल्डिंगाच होत चालल्यात, बिल्डिंगा. महाराजांची मूर्ती बघा किती मस्त आहे आणि किती छान सजवलंय ते. जय शिवराय. इथून या चौकातनं आपल्याला राईट मारायचं आहे, तर सरळ मी तिकडे गेलो होतो ॲक्च्युली, बट अपने को इधर जाने का है. हे गुगल मॅप पागल आहे ना जरा, कधी कधी गोंधळ होते. रस्ता डिसेंट आहे, एवढा काय असा खास नाही आहे, खड्डे आहेत मध्ये मध्ये. ओ भाई साहब, ओ भाई साहब, पीछे तो देखो. हा बघ, एका स्पॉटला थांबून आपण तुम्हाला दाखवतो मी काय व्ह्यू आहे. हेच तर बघायचं होतं. अजून वर आहे जायला, पण सही दिसतंय ते. काय लँडस्केप आहे यार, काय लँडस्केप आहे. जिथे बघू तिकडे एक वेगळी फ्रेम दिसते, जिथे बघू तिथे. हो, हा प्रॉपर घाट आहे. सही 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 ब्रो. आते वक्त इधर एक तो पाणी असतं इथे, जर पाऊस असता तर पाणी असतं, शंभर टक्के असतं. What the हो, इथे जरासं खाली आलंय. हो हो, तिकडनं पण अजून एक पॉईंट आहे. इथे वॉटरफॉल असणार शंभर टक्के पाणी आल्यावर. रस्ता थोडा जरा हे आहे, म्हणजे you know what I mean to say, इसको बोलते हैं व्यू. रोड कसा होता तो बघा, इकडनं आलाय असा गेलाय, तिकडनं परत इथे. प्रेझेंटिंग कसमाळ. रस्ता जरी थोडा घाणेरडा असला ना तरी इथला सीन जो आहे ना सुपर्ब आहे. म्हणजे मी आता ॲक्च्युली आता एकदम टॉप पॉईंटला जातोय, नंतर येताना आपण बाकीचं रील सिनेमॅटिक शूट्स वगैरे करणार. या अशा रस्त्यांवर ॲडव्हेंचर बाईक is must. आपली नेकेड जिक्सर बाईक नाही चालणार, जाऊ शकते नाही यातला भाग नाही आहे, बट रिस्क आहे जरा. पुढे रस्ता मला एकदमच बेकार वाटतोय भाई. फोर व्हीलर येऊ शकते, नाही यातला पण भाग नाही, येऊ शकते फोर व्हीलर. रस्ता तेवढा मोठा आहे, वाईड आहे. हे फॉर्च्युनर येऊ शकते म्हटल्यावर तर बाकीच्या गाड्या तर येऊ शकते. कसमाळचा जो मेन स्पॉट होता ना तो मागेच होता. सो आपला स्पॉट कव्हर झालेला आहे, म्हणजे आपण लास्ट स्टॉपला आलेलो आहोत. आता आपण रिटर्न जाऊया आणि थोडं रील्स वगैरे शूट करूया. ऑलमोस्ट आता आपण खाली उतरत आलेलो आहे. मगाशी आपण इथे थांबलो होतो, तिथे पोहोचलेलो आहे. येताना ना पटापट वाटतं एकदम, म्हणजे असं ना वाटतं की पटापट कव्हर झालं आहे डिस्टन्स. आधीच हा छोटा रूट होता, म्हणजे एक छोटी शॉर्ट डिस्टन्सवाली ट्रिप होती. त्यात आता घाट पण पटकन उतरले तर असं वाटतं की कायच म्हणजे केलंच नाही आज काय. वन फॉर्टी वन झालेले आहेत आता. आता आपण खाली उतरूया, बाहेर जाऊया हायवेच्या इथे आणि तिथे जाऊन काहीतरी प्यायला आणि खायला बघूया. प्लेस तर एकदम छान होती, बस पावसाची कमी होती. आता ऊन पडलाय, सकाळी मळबट होतं, आता ऊन पडलाय. पाऊस पाहिजे होता, मजाच मजा आली असती. हा एवढं आहे की शूट करायला थोडं कठीण गेलं असं. रील्स रील्स वगैरे थोडेफार शूट केलेले आहेत मी आणि बाकीचे तुम्हाला सिनेमॅटिक कसे वाटले थोडेफार ट्राय केले मी घ्यायचं, म्हणजे वेगळ्या टाईपमध्ये घ्यायला ट्राय केलं आहे. जास्त काय करायला भेटत नाही, म्हणजे एकटा असताना कायच कितीच करणार, म्हणजे प्रॉब्लेम तो होतो. आणि आता ऊन पडायला लागलं तर डिहायड्रेशन जरा जास्त व्हायला लागली, असे म्हणजे जरा तहान लागली. सो आधी पहिले खाली जाऊन पाणी बिणी बघूया मस्तपैकी, उसाचा रस पाय तर बघूया. अरे सगळा मगाशी मला एक साप दिसला होता, छोटासा होता, एवढं एवढंसं होता. चलो ऑलमोस्ट आपण पोचत आलो आहे बाहेर. मी भेटतो तुम्हाला पेनला बाहेर निघाल्यावर. ओके, तिथे आपण हा वाला ब्लॉग एंड करूया पाहिजे तर, नाही तर आपण डोंबिवलीतच करूया. मगाशी तुम्हाला महाराजांचं जे दाखवलंच होतं ना, छान बनवलं आहे. आपण डोंबिवलीतच व्हिडिओ एंड करूया. जाताना तुम्हाला मस्तपैकी क्रुझिंगवाले शॉर्ट्स दाखवतो. चलो ओके. सो आता जस्ट आपण कलंबोली बायपास क्रॉस केलेला आहे आणि इथे येऊन थोडा थोडा असा चिरीमिरी चिरीमिरी पाऊस पडायला लागलेला आहे. अख्खा ट्रिप पडला नाही आणि आता पडतोय. सो आपण एक काम करू, आता बघू कुठनं जायचं आहे ते मी ठरवतो. वाया तळोजा जायचं आहे की सकाळी आलो त्याच रोडने जायचं आहे ते बघतो आणि तसं मग आपण व्लॉग इथेच एंड करूया. माझ्यात ताकद पण नाही, जबडा पण दुखायला लागलाय, बऱ्याच दिवसानंतर हा हेल्मेट घातलाय आणि बेस पण दुखायला लागलाय. आज बेस पण दुखणार नाही एवढा. मी पेणला थांबणार बोललो आणि ॲज युजल नेहमीसारखं मी कुठेही न थांबता डायरेक्ट आत्ता इथपर्यंत पनवेलपर्यंत पोहोचलो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, कसमाळ कसा वाटला ते मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची बेल आयकन पण दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन पटापट भेटतील, सगळ्यात पहिले भेटतील. अजून बरेच कंटेंट बाकी आहे, गणपतीचा येईलच आता हळूहळू, गणपतीचा डेकोरेशनचं पण येईल, नंतर गणपती सणाचं येईल, नंतर अजून कुठेतरी जाऊ आम्ही. बाकी मी भेटतो तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये एक नवीन लोकेशन घेऊन, तुम्हाला नवीन लोकेशन दाखवायला घेऊन जाईन. तुम्ही फक्त बघत राहा, सपोर्ट करत राहा आणि सोबत राहा, सबस्क्राईब करा. टाटा, बाय बाय. मी भेटतो तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. च्या गावात यार या पाऊस पाऊस नसला तर धूळचा प्रॉब्लेम, पाऊस असला तर चिखलचा प्रॉब्लेम.